मुंबई म्हणजे महाराष्ट्राच्या विकासाचं इंजिन. मुंबईसारख्या गतिमान महानगरासाठी उत्तम सार्वजनिक वाहतूक ही केवळ गरज नाही, तर ती मुंबईकरांची जीवनरेखा आहे. गेल्या अनेक दशकांपासून मुंबईकरांनी प्रचंड गर्दीनं भरलेल्या लोकल ट्रेन्स, संथ वाहतूक आणि अपुऱ्या पायाभूत सुविधांमुळे त्रास सहन केला. रोज सुमारे 70 लाख प्रवासी लोकलनं प्रवास करायचे आणि वाहतुकीच्या कोंडीमुळे अनेक वेळा फक्त 10 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ लागायचा. एवढंच नाही, तर रोज सरासरी 9 जणांचे प्राण रेल्वे अपघातात जायचे. मुंबईकरांची सुरक्षा आणि जीवनाची गुणवत्ता घालवणारं हे भयंकर वास्तव मुंबईकरांना स्वीकारायला भाग पाडलं ते म्हणजे इथल्या निष्क्रिय आणि भ्रष्टाचारी राजकारण्यांनी. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मेट्रो ही एक अत्यावश्यक अशी गरज होती. मात्र काँग्रेस राष्ट्रवादीच्या सत्ता काळात मेट्रो प्रकल्प वर्षानुवर्ष रखडले. 2006 साली सुरू झालेली ब्लू लाईन 1 केवळ 11 किलोमीटरची होती आणि तिला पूर्ण व्हायला तब्बल 8 वर्ष लागली. इतर अनेक लाईन तर केवळ कागदावरच राहिल्या. लाईन 2 2009 मध्ये मंजूर झाली, पण प्रत्यक्षात तिचं एक फूट सुद्धा काम झालं नाही. 2014 मध्ये केंद्रात मोदीजी आणि राज्यात देवेंद्रजी सत्तेत आल्यानंतर हे चित्र झपाट्यानं बदललं. फडणवीस सरकारनं त्वरित निर्णय घेत मेट्रो लाईन 2 चा प्लॅन पुन्हा तयार केला आणि ही लाईन 2A आणि 2B विभागात विभाजित केली. त्याचबरोबर लाईन 3, 4, 5, 6, 7, 7A, 9 अशा एकूण 374 किलोमीटरच्या मेट्रो प्रकल्पांना मंजुरी दिली. केंद्र सरकारनं आर्थिक पाठबळ देत जपानच्या झिकाकडून भूमिगत लाईन 3 साठी मोठा निधी उभारला. पंतप्रधान मोदींनी स्वतः ऑक्टोबर 2015 मध्ये लाईन 2A आणि लाईन 7चं भूमिपूजन केलं आणि प्रकल्पाची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली. आजच्या घडीला blue line 1, yellow line 2A, red line 7 आणि नुकत्याच सुरू झालेल्या ॲक्वा लाईन 3चा पहिला टप्पा अशा एकूण 60 किलोमीटरपेक्षा अधिक मेट्रो मार्ग कार्यरत आहेत. 2014 पूर्वी केवळ 11 किलोमीटर असलेल्या मेट्रो जाळ्याची व्याप्ती आता 5 पट वाढली आहे. मुंबई मेट्रोमुळे प्रवाशांचा प्रवास वेळ लक्षणीयरित्या कमी झालाय. उदाहरणार्थ दहिसर ते अंधेरी पश्चिम हा 1 तासांहून अधिक वेळ घेणारा प्रवास आता येलो लाईन 2A मुळे 25 ते 30 मिनिटांमध्ये शक्य झालाय. दहिसर पूर्व ते अंधेरी पूर्व या मार्गावर पूर्वी सुमारे 70 ते 80 मिनिटांचा प्रवास रेड लाईन 7 मुळे आता 30 मिनिटात होऊ शकतो. भविष्यात कुलाबा ते सीप्स हा 90 ते 120 मिनिटांचा लांबचा प्रवास आता लाईन 3 मुळे फक्त 40 ते 50 मिनिटात पूर्ण होऊ शकेल. याचबरोबर लाईन 3 ही मुंबईतील पहिली भूमिगत मेट्रो लाईन आता 95% पूर्ण झाली असून 2025च्या अखेरपर्यंत पूर्णपणे सुरू होईल.
लाईन 4 आणि 4A सुद्धा 79% पूर्ण झाली असून येत्या काहीच दिवसात कार्यरत होणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केलंय की 2027 पर्यंत मुंबई महानगर प्रदेशात 374 किलोमीटरचे मेट्रो मार्ग कार्यरत होतील. मेट्रोमुळे प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या घटतो हे तर मुंबईकरांनी अनुभवलंच, पण मेट्रोमुळे आणखीही बरेच फायदे झाले. जसं की वाहतूक कोंडी कमी झाली, लाखो नागरिक कारऐवजी मेट्रोचा पर्याय निवडत असल्यानं प्रदूषणात घट झाली. शिवाय अत्याधुनिक स्टेशन्स आणि कोचेसमुळे प्रवास अधिक सुरक्षित आणि आरामदायी झालाय. आज पायाभूत सुविधांमध्ये आपण जे बदल पाहतोय ते कोणत्याही चमत्कारांनी झालेले नाहीत. हे घडलंय प्रामाणिक आणि ठाम इच्छाशक्ती असलेल्या नेतृत्वामुळेच. धाडसी निर्णय आणि विकास हाच आमचा धर्म या दृष्टिकोनातून काम करणाऱ्या भाजप महायुती सरकारमुळे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काम रखडवून ठेवण्याच्या धोरणांमुळे मुंबईचा वेग मंदावला होता. आजची मुंबई मेट्रो हे केवळ वाहतुकीचं माध्यम नाही, तर दृढनिश्चयी आणि विकासाभिमुख नेतृत्वानं घडवलेला परिवर्तनाचा ठसा आहे.